Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी 5 महिने झालेत. जर करायचं असल्यास एवढा वेळ थोडा लागतो. आज सायंकाळपर्यंत कळेल काय विषय आहे. नाही कळला तर सलाईन काढून टाकू. एखाद्या मंत्र्यावर विश्वास ठेवणं ही माझी चूक नाही, असं म्हणून जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान मराठा आरक्षण तसेच सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे. सरकारच्या शब्दाला मान देऊन मी सलाईन लावली आहे. त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही तर पुन्हा सलाईन काढली जाईल. समाजासाठी मी मरेपर्यंत लढणार आहे, असं मनोज जरांगे म्हणालेत. अंतरवाली सराटी गावात जास्त गर्दी करू नका, असं यावेळी मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय. गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीवरून राज्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण तापलं आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गाअंतर्गत शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण दिले आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे ही मागणी लावून धरली आहे. तसेच कुणबी नोंदी असलेल्या मराठा बांधवांना सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येत बसणारे आरक्षण लागू व्हावे, असे मनोज जरांगे यांचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर आता राज्यातील ओबीसी समाजही आक्रमक होण्याची शक्यता आहे. ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनीही आता अंतरवाली सराटीत प्राणांतिक उपोषण करण्याची घोषणा केली आहे. लक्ष्मण हाके यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करून आपली भूमिका मांडली आहे. सध्या सोशल मीडिया आपल्या सर्वांच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा आणि अविभाज्य भाग बनला आहे. सोशल मीडियावरून अनेकदा आपल्याला जुने मित्रमैत्रिणी भेटतात, तर याच सोशल मीडियामुळे अनेकांचा मोठा गंडाही घेतल्याचं पाहायला मिळाले. कधी तर सोशल मीडियावरून अनेकांना आपल्या आयुष्याचा जोडीदारही सापडल्याची अनेक उदाहरणे आपण पाहिली आहेत. असंच काहीसं प्रकरण राजस्थानच्या जैसलमेरमध्ये घडल्याचं पाहायला मिळालं आहे. एका महिलेची इंस्टाग्रामवरून मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेम इतकं फुलत गेलं की या प्रेमानं आपला पती आणि 5 मुलांना सोडून प्रियकरासह पळ काढलाय. राजस्थानच्या जैसलमेरमधून हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पहिल्याच पावसात आडान नदीला पूर आला आहे. त्यामुळे यवतमाळ ते दारव्हा मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. आडान दुथडी भरून वाहत आहे. जुन्या पुलावरून पाणी जात असल्यामुळे वाहतूक ठप्प झाली. रस्त्याच्या दुतर्फी वाहनांची रांगा लागल्याचं पाहायला मिळाले. मागील 3 वर्षांपासून बोरी अरब येथील नदीवर असलेल्या पुलाचे बांधकाम संथगतीने सुरू आहे. त्यामुळे थोडा पाऊस आल्यास नदीला पूर येतो आणि द्वारा मार्ग बंद पडतोय.
डोंबिवलीतील MIDC मधील इंडो अमाइन्स कंपनीत आग लागल्याची घटना समोर आली आहे. यावेळी अनेक स्फोटांचा आवाजही येत असल्याची माहिती समोर येते. अग्निशमक दलाच्या 5 ते 6 गाड्या घटनास्थळी रवाना झाल्या आहेत. कंपनीत अनेक कामगार अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येते. या घटनेमुळे रहिवाशांमध्ये घबराट पसरली. आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. या आगीचे लोळ पाहून परिसरात राहणाऱ्या रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मात्र यानंतरही राज्य सरकारने धडाक घेतला नाही का, असा सवालही नागरिकांकडून उपस्थित करण्यात येतोय. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अवकाळी पाऊस तर काही ठिकाणी पावसाचा अभाव आणि प्रचंड गरमीमुळे भाजीपाल्यांवर मोठा परिणाम झाला असून मोठ्या प्रमाणामध्ये नवी मुंबईतील APMC बाजारात भाज्यांचे दर कडाडले आहेत. बाजारात भाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात घटली असून दिवसाला 2 ते 3 हजार येणारे भाज्यांचे ट्रक 500 ट्रकवर येऊन ठेपल्याने याचा थेट परिणाम भाज्यांच्या दरांवर झाल्याचं दिसतंय. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी निवडणूक निकालाविरोधात निवडणूक आयोगात धाव घेतली आहे. अमोल कीर्तीकर यांनी लोकसभा निवडणूक निकालाविरोधात राज्य निवडणूक आणि केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. तसेच लोकसभा निवडणुकीत उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघात दिलेल्या निर्णयाविरोधात अमोल कीर्तीकर लवकरच कोर्टात जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळताना पाहायला मिळतोय. धुवाधार पावसामुळे माळशेज घाटात रिक्षावर दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेत काका आणि पुतण्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. मुलुंड येथे राहणारे बबन भालेराव हे आपल्या कुटुंबासोबत ahmednagar येथील संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी या गावात शैक्षणिक कामासाठी लागणारे कागदपत्र आणण्यासाठी आपल्या कुटुंबासोबत स्वतःच्या रिक्षाने जात होते. त्यावेळी माळशेज घाटातील बोगद्याजवळ रिक्षावर दगड कोसळल्याने रिक्षाच्या मागील सीटावर बसलेला काका पुतण्याचा जागीच मृत्यू झालाय. राहुल बबन भालेराव तर स्वयं सचिन भालेराव या काका पुतण्याचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे महेत राहुल यांचे वडील बबन हे रिक्षा चालवत होते. वडिलांसमोरच नातू आणि लेकराचा मृत्यू झालाय. रिक्षा चालक बबन यांच्या पत्नी विमल जखमी झाल्या असून या घटनेचा पुणे जिल्ह्यातील ओतूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला महाराष्ट्रात चांगलं यश मिळालं असलं तरी निवडणूक निकालानंतर पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात आमदार रोहित पवार यांनी कोणत्याही नेत्याचं नाव न घेता पक्षात सुरू असलेल्या काही गोष्टींबाबत आपली नाराजी व्यक्त केली. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या भाषणातून कोणत्याही नेत्या अंतर्गत गोष्टीवरची भूमिका जाहीरपणे मांडू नये अशी सूचना केली. या दोन्ही नेत्यांमध्ये अप्रत्यक्षरित्या कलगीतुरा रंगलेला असताना आता यामध्ये प्रवक्त्यांनीही उडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. मोदी साहेबांनी सरकार बनवले, पण त्यासाठी त्यांनी चंद्रबाबू, नितीश कुमार यांची मदत घ्यावी लागली, हे विसरून चालणार नाही. अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी ठोस पावले टाकणारे हे सरकार असले अशी अपेक्षा शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. बारामतीत आयोजित व्यापारी मेळाव्यात ते बोलत होते. सामान्य माणसांच्या सामूहिक शहाणपणामुळे देशाची लोकशाही टिकली. गेली 10 वर्ष राज्यकर्ते प्रत्येक गोष्टीत टोकाची भूमिका घेत होते. त्या राज्यकर्ते यांना जमिनीवर पाय टेकवले पाहिजेत या संदेश सर्वसामान्य जनतेने लोकसभा निवडणुकीतून दिला असा टोलाही त्यांनी भाजप नेत्यांना लगावलाय. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.